अ, माझं नाव संतोष चंद्रकांत सुतार. मी राजहंस गल्ली येथील या श्री सार्वजनिक गणेशोत्सव श्रीराम युवक मंडळाचा कार्यकर्ता आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमच्या गणेशोत्सवाचं आ- आकर्षण तुम्ही पाहू शकता. ही सर्वात मोठी अशी तीस फूट मूर्ती आहे गणपती बाप्पाची. संपूर्ण बेळगावात सगळ्यात उंच अशी ही मूर्ती आहे. सगळ्यात अशी लोभस मूर्ती, आकर्षक मूर्ती आहे की आतापर्यंत गेल्या वर्षीपर्यंत आमच्या मंडळाच्या मूर्तीने पहिला क्रमांक पटकावलेला आहे. आणि त्याचप्रमाणे विविध कार्यक्रम आमच्या या मंडळातर्फे आयोजित केले जातात, दरवर्षी आयोजित केले जातात. मुख्यत्वे करून विद्यार्थ्यांसाठी आता नुकतंच निबंध स्पर्धा पार पडली, त्याच्यानंतर चित्रकला स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, म्हणजे विद्यार्थ्यांमधील खेळाडू, होतकरू खेळाडू पुढे येतील, चांगले लेखक बनतील, चांगल्या प्रकारे अभ्यासात त्यांचं लक्ष लागेल, असे काही उपक्रम आमच्या मंडळाकडनं राबवले जातात. आणि त्याचप्रमाणे कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी अं, गीत गायन स्पर्धा, अं, नृत्य स्पर्धा अशा प्रकारच्या अनेक स्पर्धांचं आयोजन केलं जातं आणि या स्पर्धांमध्ये विनामूल्य प्रवेश दिला जातो. त्याचप्रमाणे त्यांना रोख रकमेसह चषक, सर्टिफिकेट अशा प्रकारचे पारितोषिकही दिली जातात.